कार्यालयातून बाहेर पडल्यानंतर नेहा शुक्रवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास पाळणाघरात गेली. तेव्हा तिला समजले की तिचा पाच वर्षांचा मुलगा राजला खूप ताप आला होता. तिच्या फ्लॅटवर जाण्याऐवजी तिने त्याला थेट बालरोगतज्ज्ञ डॉ. चारू यांच्या दवाखान्यात नेले. तिथली गर्दी पाहून ती तणावात आली. आठ वाजण्यापूर्वी घरी पोहोचता येणार नाही हे ती समजून चुकली होती. कोरोनानंतर आता पुन्हा डॉक्टरांकडे गर्दी वाढू लागली होती. काही वेळानंतर अस्वस्थ झालेला राज तिच्या कुशीत तिला मिठी मारून झोपी गेला. तिच्या मनात आले की आपल्या आईला फोन करून बोलावून घ्यावे, पण तिने तसे केले नाही. आई सतत तिला बडबडत असल्याने ती स्वतःचा त्रास वाढवून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. सात वाजण्याच्या सुमारास नेहाची मोठी बहीण नीताचा फोन आला. राज आजारी असल्याचे ऐकून ती काळजीत पडली. ती म्हणाली, नेहा, जेवणाची काळजी करू नकोस. मी तुमच्या दोघांसाठी जेवण आणून देते. नीताच्या बोलण्यामुळे नेहाला हायसे वाटले. डॉ. चारू यांनी मोसमी तापाचे निदान करत सल्ला दिला की ताप लवकर उतरण्यासाठी राजला पूर्ण विश्रांती द्या आणि हलका आहार द्या. गरज पडल्यास मला फोन करा आणि हो, सावधगिरी म्हणून कोविड चाचणी करून घ्या, म्हणजे संशयाला जागा उरणार नाही. केमिस्टच्या दुकानातून औषधे घेऊन फ्लॅटवर पोहोचेपर्यंत आठ वाजले होते. तिने सर्वात आधी राजला औषध दिले. त्यानंतर त्याला पलंगावर झोपवून ती स्वतःसाठी चहा करायला स्वयंपाकघरात गेली. डोके प्रचंड दुखत असल्यामुळे तिला चहासोबत डोकेदुखीची गोळीही घ्यायची होती. तिने चहा बनवला, पण तो तिला नीट पिताही आला नाही. राजने उलटी केली होती. तिने त्याचे कपडे बदलून लादी साफ करेपर्यंत चहा पूर्ण थंड झाला होता. आपण अचानक रडू असे तिला वाटले, पण डोळ्यातून अश्रू ओघळू लागण्यापूर्वीच नीता पती संतोषसह तेथे आली. तू आता राजच्या शेजारी जाऊन बस, मी जेवण गरम करून आणते, असे म्हणत नीता आत गेली. त्यानंतर दहा मिनिटांनी नेहाची आई सीमा या मुलगा विजय आणि सून वीणासह तेथे आल्या. सीमा यांनी लगेचच राजला आपल्या मांडीवर घेत मिठी मारली. आजीला पाहून राजला आनंद झाला. रात्री तू माझ्यासोबतच राहा, मी तुझ्याच हातून जेवेन. तू मला एक छानशी गोष्ट सांग, राज आजीला म्हणाला. रस्सेदार भाजीसोबत एक चपाती खाऊन झाल्यावर राज आजीच्या शेजारी झोपला. नेहा आपला भाऊ, वहिनी, बहीण आणि भावजींसोबत बाहेरच्या खोलीत येऊन बसली. नेहमीप्रमाणेच विजय आणि नीताने नेहाच्या सासर सोडून फ्लॅटमध्ये एकटं राहण्याच्या निर्णयाबद्दल चर्चा केली आणि अवघ्या दहा मिनिटांत ते यावरून एकमेकांशी वाद घालू लागले. या वादात संतोष आपल्या पत्नीची आणि वीणा तिच्या पतीची साथ देत होते. डोकेदुखीने त्रस्त झालेल्या नेहाला मात्र वाटत होते की चौघांनीही गप्प बसावे, पण ते सर्व तिच्यापेक्षा मोठे होते. त्यामुळे त्यांना गप्प करण्याचे धाडस ती करू शकली नाही.
नेहा, कोणताही वाद वाढवणे चांगले नसते. तू तुझे घर सोडून राजसोबत या फ्लॅटमध्ये राहतेस त्याला जवळपास दोन महिने झालेत. अमन तुला घरी परत बोलावून थकला आहे. आता तू समजूतदारपणा दाखव आणि घरी परत जा. विजयने नेहाला दिलेला हा सल्ला ऐकून नीता रागावली. दादा, चुकीचे सल्ले देऊन तिचे आयुष्य पणाला लावू नकोस. नीताने उलट उत्तर दिले. सासरच्या त्या नरकात परत जाण्यासाठी नेहाने वेगळे राहण्याचे पाऊल उचलले नव्हते. रात्रंदिवस तिला टोचून बोलले जायचे. नेहमी अपमान केला जायचा. असे मन मारून जगण्यात सात वर्ष वाया घालवले हा खूप मोठा कालावधी आहे. अमनला पत्नी आणि मुलासोबत राहायचे असेल तर त्याला आता वेगळे होण्याचा निर्णय घ्यावाच लागेल. नेहा कोणत्याही किमतीत परत जाण्याचा मूर्खपणा करणार नाही. तू आगीत तेल ओतून तिचे डोके खराब केले नसतेस तर आज ती तिच्या नवऱ्यापासून अशी दूर राहिली नसती. विजयच्या कडवट स्वरात कमालीचा राग होता. दादा, नीतावर चुकीचा आरोप करू नका. संतोषने लगेच पत्नीची बाजू घेतली. आम्ही दोघेही नेहाला साथ देतोय. वेगळ्या फ्लॅटमध्ये राहणे हा तिचा स्वतःचा निर्णय आहे आणि तुम्ही बघाच, तिला जे हवंय ते ती लवकरच मिळवून दाखवेल. नीता म्हणाली. अमन दबावाखाली येऊन आपले घर सोडायला तयार होईल असे तुला वाटते का? विजय म्हणाला. त्यावर संतोष म्हणाला, नक्कीच. पत्नी आणि मुलापासून दूर राहणे सोपे नसते. भाऊजी, मला तुमचे म्हणणे पटत नाही. बराच वेळ गप्प बसलेल्या वीणाने तिचे मन व्यक्त केले. अमन भाऊजींचे त्यांच्या कुटुंबाशी खूप घट्ट नाते आहे. त्यांच्या धाकट्या बहिणीचे अजून लग्नही झालेले नाही. तिचे लग्न होत नाही तोपर्यंत ते विभक्त होण्याचा प्रश्नच येत नाही. घरापासून दूर राहून ते स्वतःच्या कुटुंबाप्रती असलेल्या जबाबदाऱ्या पार पाडू शकत नाहीत का? नेहाला सुखी ठेवण्याची त्यांची पहिली आणि मुख्य जबाबदारी नाही का? नीताच्या या प्रश्नावर उत्तर नसल्याने विजय आणि वीणाला गप्प बसावे लागले. अमन आणि नेहाच्या बिघडलेल्या नात्याबद्दल चौघांमध्ये चर्चा होत राहिली. नेहाने कशीबशी एक चपाती खाल्ली. डोकं प्रचंड दुखत असतानाही नाईलाजाने ती त्या चौघांसोबत बसून राहिली. अधूनमधून तिचे मन भूतकाळातल्या आठवणींमध्ये डोकावत होते. त्या चौघांमध्ये सुरू असलेल्या वादात तिला फारसा रस नव्हता, कारण तिने त्यांचे वाद यापूर्वीही अनेकदा ऐकले होते. चार तास उलटूनही कुणीच गप्प बसायला तयार नव्हते तेव्हा कंटाळून नेहा खालच्या आवाजात पण नम्रपणे म्हणाली, सासर सोडून वेगळे राहण्याचा माझा निर्णय योग्य होता की अयोग्य या विषयावर आता चर्चा करून काय उपयोग? कुणालाही काळजी करण्याची गरज नाही. भविष्यात माझ्या या पावलामुळे जे काही होईल त्यासाठी मी स्वतःला जबाबदार समजेन, इतर कोणालाही नाही. तू एकटी नाहीस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. नीताने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्यानंतर ती घरी जाण्यासाठी उभी राहिली. अमनला राजच्या आजाराबद्दल कळव असा सल्ला देऊन विजय निघायला उठला. सकाळी आईला इथे पाठव. माझ्या कार्यालयात सध्या प्रचंड काम सुरू आहे. उद्या शनिवार असूनही मला जावे लागेल. नेहाचे हे बोलणे ऐकून विजयच्या कपाळावर आठ्या पडल्या. उद्या वीणाच्या आईवडिलांकडे आम्हाला जेवायला जायचे आहे. आईही आमच्यासोबत येणार आहे. विजयने सांगितले.
तू राजला माझ्याकडे सोड. नीताने समस्येवर उपाय सांगितला. नाही, ते योग्य होणार नाही. त्याला कोविड झाला असेल तर? अश्विन आणि सुयश यांनाही ताप येईल. आईने वीणाच्या घरी जाणे रद्द करून इथेच राहायला हवे. संतोष इतक्या कडक आणि कोरड्या स्वरात बोलला की नीता तिच्या पतीच्या बोलण्याचा विरोध करूच शकली नाही. मी आज रात्रीही राहिले असते, पण मी माझी औषधे आणली नाहीत. शिवाय मला परक्या ठिकाणी नीट झोपही येत नाही. राजचा ताप आता कमी झाला आहे. मला वाटते तो सकाळीही झोपून राहील. मी सकाळी लवकर येईन. सीमा त्यांच्या सुनेसोबत घरी जायला निघाल्या. त्यानंतर नेहाने आईला एकदाही थांबायला सांगितले नाही. सर्व निघून गेल्यावर ती राजजवळ जाऊन त्याचा हात पकडून बसली. मुलाच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत असताना अचानक तिच्या संयमाचा बांध फुटला आणि ती ढसाढसा रडू लागली. कितीतरी वेळ ओघळणाऱ्या अश्रूंमुळे तिला आतून हलके वाटू लागले. खूप थकल्यासारखे आणि सुस्त वाटू लागल्याने ती राजच्या शेजारी पडली आणि त्यानंतर तिला कधी झोप लागली हे तिचे तिलाही समजले नाही. सकाळी तिच्या मोबाईलवर राजला कोविड नसल्याचा रिपोर्ट आला. तिने सुटकेचा निश्वास सोडला. सात वाजण्याच्या सुमारास ती उठली तेव्हा तिला खूप बरे वाटत होते. त्यातच राजचा ताप कमी झाला होता पाहून तिला अधिकच प्रसन्न वाटले. नेहा नेहमी आठ वाजता कार्यालयात जायला निघायची, पण तिची आई या वेळेपर्यंत तिच्या घरी पोचली नव्हती. तिला दोन तीन वेळा फोन केल्यानंतर ती नऊच्या सुमारास विजयसोबत आली. उशिरा आल्यामुळे नेहा तिच्या भावाशी आणि आईशी भांडली. नाराज होऊन आई निमूटपणे गप्प बसली. पण विजयने तिची खरडपट्टी काढली. आज सुट्टीच्या दिवशी तू तासभर कामाला उशिराने गेलीस तर तुझ्या कामावर एखादे मोठे संकट येणार नाही. नोकरदार महिलांचे डोके नेहमीच फिरलेले असते. तुम्ही काम करता म्हणजे सर्वांवर खूप मोठे उपकार करता असा विचार तुम्ही का करता? आता प्रत्येक माणूस तुमच्या मागे पुढे तुमची सेवा करत फिरणार का? विजयचे असे उत्तर ऐकून नेहालाही राग आला आणि त्यानंतर दोघांमध्ये मोठा वाद झाला. नेहा तासभर उशिराने कार्यालयात पोचली तेव्हा तिला तिच्या साहेबांची बोलणी ऐकून घ्यावी लागली. बहुतेक जण घरून काम करत होते, पण काही महत्त्वाच्या कामासाठी तिला स्वतः कार्यालयात हजर राहावेच लागत असे. त्यामुळे कामाचा ताण वाढत असल्यामुळे तिला तिच्या समस्यांबद्दल कधी फारसा विचार करायला वेळच मिळाला नव्हता. पण मन सतत उदास असायचे. दिवसभरात फक्त दोनदा आईशी बोलून तिला राजच्या तब्येतीबद्दल विचारता आले. औषधांमुळे त्याचा ताप फारसा वाढला नव्हता. राज दोन्ही वेळेला झोपला असल्याने ती त्याच्याशी बोलू शकली नाही. दुपारच्या जेवणाच्या वेळी तिला अमनचा फोन आला. ती वेगळी राहायला लागल्यापासून त्यांच्यात मोठा तणाव निर्माण झाला होता. दोघांनीही एकमेकांशी मोकळेपणाने बोलणे बंद केले होते. राज आजारी पडल्याचे ऐकून अमन काळजीत होता. त्याची काळजी करू नका. मी त्याची जितकी काळजी घेते त्यापेक्षाही माझी आई त्याची चांगली काळजी घेते.
नेहाने रुक्षपणे उत्तर दिले आणि राजच्या आजाराचा विषय क्षणार्धात संपवला. इच्छा असूनही ती कामावरून लवकर निघू शकली नव्हती. संध्याकाळी सहा वाजता ती घरी पोचली तेव्हा अमन राजसोबत खेळताना पाहून तिला धक्का बसला. अमनने या फ्लॅटमध्ये कधीही पाऊल न ठेवण्याची शपथ घेतली होती, कारण तिच्या इथे येऊन वेगळे राहण्याच्या निर्णयाला त्याला खूप राग आला होता. वडिलांना पाहताच राजने त्यांना मिठी मारली. त्यानंतर अतिशय आनंदाने त्यांनी आणलेली रिमोट कंट्रोल गाडी तो आईला दाखवू लागला. सीमा यांनी तीन कप चहा आणला. सर्वजण आपापसात बोलण्याऐवजी राजशी बोलत होते. तिघांचेही केंद्रबिंदू असल्याने राज खूप आनंदी होता. चहा पिऊन नेहा कपडे बदलण्यासाठी आत गेली. अंघोळ करून फ्रेश होऊन ती आली तेव्हा अमन परत जायला निघाला होता. तेव्हा बाबा, तुम्ही जाऊ नका. राज वडिलांच्या गळ्यात हात घालून रडू लागला. मी पुन्हा येईल माझ्या बाळा. तू वेळेवर औषधं घे. आई आणि आजीला त्रास देऊ नकोस. तू बरा झालास तर उद्या तुला बाहेर फिरायला घेऊन जाईल. अमनने राजच्या कपाळाचे चुंबन घेत त्याला प्रेमाने समजावले. तुम्ही थोड्या वेळाने जा. मी आत स्वयंपाकघरात जाऊन येते. नेहाने ठामपणे सांगितल्यामुळे अमन काहीच बोलू शकला नाही आणि शांतपणे सोफ्यावर जाऊन बसला. सीमा त्यांच्या घरून जेवण बनवून आणायला तयार होत्या, पण नेहाने त्यांना नकार दिला. मुलीचे वागणे त्यांच्या आकलनापलीकडचे होते. नेहाचा शांत, गंभीर चेहरा तिच्या मनात काय चालले आहे याचा थांगपत्ता लागू देत नव्हता. आज अमनचा मूड चांगला दिसतोय. तू प्रेमाने आणि शांतपणे त्यांना वेगळ्या घरात राहण्यासाठी तयार करण्याचा प्रयत्न केलास तर तो नक्कीच ऐकेल, असा सल्ला देऊन सातच्या सुमारास नेहाची आई त्यांच्या घरी गेल्या. राज आणि अमन एकमेकांशी खेळण्यात मग्न होते. नेहा स्वयंपाकघरात होती. तिने भाजी, रायता आणि चपात्या बनवून जेवण टेबलावर ठेवले. त्या दिवशी ती अमनशी अगदी हलक्याफुलक्या पद्धतीने बोलत होती. एकही तक्रार तिच्या ओठावर आली नाही. अमनही काही वेळाने मोकळेपणाने बोलू लागला. त्यांनी त्याची धाकटी बहीण कीर्तीच्या लग्नाबद्दल कुठे बोलणी सुरू आहेत त्याबद्दल सांगितले. दोघांनी आपापल्या कार्यालयाशी संबंधित माहिती एकमेकांना दिली. मित्र आणि नातेवाईकांबद्दल बोलणे झाले. एकंदरीत बऱ्याच दिवसांनी त्यांच्यात कोणताही वाद न होता दोन तास निघून गेले. जेवण झाल्यावर नेहा भांडी गोळा करून स्वयंपाकघरात गेली. राज आणि अमन पुन्हा गाडी घेऊन खेळू लागले. दोघे एकमेकांमध्ये इतके रमले होते की दीड तास नेहा तिथे नव्हती हेही त्यांना समजले नाही. अमनने मोठ्याने हाक मारल्यानंतर नेहा बाहेर आली. आता मी निघतो, नऊ वाजलेत. राजला मांडीवरून उतरवून अमन उठून उभा राहिला. नेहा काहीही उत्तर न देता आत गेलेली पाहून अमनच्या डोळ्यात आश्चर्य आणि संभ्रमाचे मिश्र भाव उमटले. चाकाची मोठी बॅग घेऊन नेहा लगेच परतली तेव्हा अमनला धक्काच बसला. चला. नेहाने बॅग मुख्य दरवाजाकडे ढकलली. तुम्ही येताय का सोबत? हो. नेहाचे उत्तर ऐकून राजने आनंदाने टाळ्या वाजवल्या आणि वडिलांना मिठी मारली. असे अचानक येताय? मला खूप आश्चर्य वाटते आणि खूप आनंदही झाला. अमनने राजच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले. अमनचा हात हातात घेत नेहा भावूक स्वरात म्हणाली, आपले घर सोडून गेल्यानंतर आता पुन्हा घरी परत जाताना तुम्ही दोघेच नाही तर आपण तिघेही खुश आहोत.
धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.